मित्रांनो, आपण आहे राजा सम्राटच्या गोठ्यावरती आणि अचानकपणे भेट दिली. जाकीर भाई, जाकीर भाई बघा तिकडं, हे शाकीर भाई बघा, हे माणसाला बोलून घेता, फोन बंद ठेवता. ते सांगायचं होतं व्हिडिओत मला, त्याच्यामुळे व्हिडिओला आलो मी त्यांना न सांगता.
फोन बंद, फोनच चार्जिंगच नाही.
काही सांगू नका, फोन बंद करून टाकताय. हे बा, पायरा पायरा देणारे लोकांना पण असंच करता नाही. सांगा मित्रांनो व्हिडिओत, हे पायऱ्याला हाव सांगून देता आणि फोन बंद करून ठेवता. हे बघा, हे राजा सम्राटच्या दावणीला किती हत्यार आहे बाबा बाबा, हे तयार होत आहे. काय शाकीर भाई हे खायला टाकलेलं? शाकीर भाई काय टाकलेलं आहे हे? हे तुमच्या शेतात बैल पाळणार आहे ना? कामाचे बैल आहे ना? कामाचे आहे ना?
शेतात पाळणारे ते पाळणारे नाही.
हा तेच. अहो शेतात शेतात बी पळवतच असेल तुम्ही त्याला. शेतात कोण राहतो दूरकरी?
शेतात आपण अशी दूर करीन कोणी काय.
हे बघा शाकीर भाई, काय चालू आहे शाकीर भाई?
हे चालू आहे शेतातले ते काय का.
तुम्ही हे सांगा ना एकदा, फोन का बंद करून ठेवला सांगा बरं.
फोन चार्जिंग नव्हती,
सांगा त्याच्यात खरं खरं सांगा. यांनी मित्रांनो बोलवून घेतलं, बाईट द्यायची म्हणे आम्हाला राजा सम्राटची.
चार्जिंग नव्हती हो फोन, त्याच्यामुळे बंद होता. आता चार्जिंग लावली.
काय चालू आहे, काय चालू आहे? गोट्याचं काम चालू आहे.
गोट्याचं काम चालू आहे आता, शेतीचे काम आहे. मैदान येऊन पडला 21 तारीख पेडगाव.
मग तेच म्हणतो मी, मैदानाची लोकांना प्रतीक्षा आहे, सगळे उत्सुकतेला लागले.
मैदान बी व्हायला पाहिजे, शेतीचे काम व्हायला पाहिजे, सगळं शेतीच काम नाही झालेत कसं जमन.
बर, आता हे शेताचं काम बघायला दुसरं कोण नाही का करा?
नाही ना, आपल्यालाच करणं आहे सगळं.
जाकीर भाई वरती चढून ठेवतो तुम्ही. हा शाकीर भाई, जाकीर भाईला वरती चढून ठेवलं तुम्ही.
हां ते आता हे लाईट गेली ना, तर शेडचं काम चालू, लाईट गेली आता, त्याच्यामुळं थोडं बंद.
बर, सांगा आम्हाला थोड्या वेळात आता सगळं शेडचं नियोजन सांगा, किती मोठं शेड आहे. तर शाकीर भाई सांगा आम्हाला पेडगावविषयी सांगा, गोठ्याविषयी सांगा, नवीन बारदाना सगळा चालू आहे. मित्रांनो तळेगावला आहे आपण आणि थोडा उशीर झाला मुलाखतीला, पाऊस पडला आणि शाकीर भाईच्या गोठ्याचं काम चालू आहे. राजाच्या गोठ्यावरती. आपण जुना गोठा बघितला, आता नव्याने गोठा सुरू होतोय, त्याचं बांधकाम चालू आहे. शाकीर भाई काय सांगाल?
आता नवीन गोठा आता काय आहे, आता परिस्थिती तुम्ही बघितलीच काय तर त्या हिशोबानं चांगलाच गोठा बांधू राहिलो त्याला आणि चांगलीच सोय राहणार त्याची आता इथून पुढं.
हा बर. काय राजा आज लयच तेजीत आहे, काय भानगड आहे?
आता ते लई दिवसानं हाणेल नाही ना, त्याच्यामुळे मस्तीवर जागेवर थांबण नाही.
हा मग काय पेडगावच्या मैदानात धुमाकूळ घालतो का?
पेडगाव त्याच्या हातात आहे काय तर.
पेडगावचं मैदान पहिलंय तुमचं की याच्या अगोदर गेले?
नाही, पेडगावचं मैदान पाहिलंय आपलं.
बर, पहिल्यांदाच तुम्ही हिंदकेसरी पेडगाव मैदानात दाखल होणार आहे.
हो.
या 6 महिन्याचा कार्यकाळ जो होता तुमचा चांगला गेला आतापर्यंत.
हा, चांगलाच गेला.
राजा, सम्राट, chimnya हे बैल नामांकित, या बैलांनी तुमची एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आणि आता ती ओळख घेऊन तुम्ही पेडगावच्या मैदानात उतरणार आहे.
हो.
तर काय वाटतं पेडगाव मैदानाविषयी सांगा थोडं.
पेडगावचं मैदान फार मैदान चांगलं आहे आणि रीतशीर मैदान होतं आणि सगळ्यात जास्त चर्चेतलं मैदान, कारण फार तिथं गर्दी मिर्दी भरपूर राहणार आणि मैदान पण चांगलं होणार.
हां हां बर. आता या चर्चेत अजून दुसरी चर्चा होणार की राजाला पायरा कोणता लागला, चिमण्याला कोणता पायरा लागला, सम्राटला कोणता लागला.
आता मैदानात गेल्यावर सगळ्याला माहीतच होतं काय त्याच्यात काय.
राजाचा पायरा तर सगळ्यांनाच माहिती, सांगून द्या एकदा.
आता राजाचा पायरा आता राहुलभाईनं सांगून सगळ्याला माहीतच केलं, ते काय लपून नाही.
हा, मथुर आणि राजा पळणार.
हा,
बर, chimnya
चिमण्याचा बी चांगला पायरा होईल,
सम्राटचा,
सम्राटचा बी पायरा होईल.
चिमण्याचा पकड होता ना मग, chimnya सम्राटचा.
नाही होईल आता.
काय तुम्ही बी असे असे त्या गोष्टीला काही मानत नाही आणि म्हणजे अंधश्रद्धेला मानत नाही तुम्ही.
नाही, आपण काही मानत नाही त्या गोष्टीला, पण काही दुसऱ्या जोडीदार त्याच्या हिशोबानं बी आता शेटच्या त्याच्या हिशोबानं बी बोलणं पडत नाही ना.
हम्म.
आपली घरची असली गाडी तर आपण बिनधास्त रोखठोक सांगतो कोणता पायरा आहे काय.
बर, ही बी घरचीच मानावं लागेल ना, chimnya तुमच्याच दावणीला आहे अजून.
हा नाही आहे, पण आता तिकडचे समोरवाले पायऱ्याची बोलत नाही म्हणे, ते पायरा माहीत करू नका, त्याविषयीच बोलत नाही आपण.
हा हा हा
हा, सांगत काही नाही.
बर, राजाची तब्येत कशी?
राजा तब्येत चांगली आता, चांगला टनटनमध्ये आता.
पळ लावल का मथुर? कारण की सध्या मथुर खूप स्पीड घेतोय.
आता त्या टायमाला एवढा आजारी होता, त्या टायमाला तरी चांगलाच पळाला आणि त्याच्यापेक्षा आता जास्तच बैल पळणार मथुरमध्ये कोरेगावपेक्षा.
शाकीर भाई काय सांगाल हो? सोशल मीडियात खूप चर्चा आहे का ना, खूप चर्चा उठत आहे सोशल मीडियामध्ये की धप्पा बसणार आणि मथुर यावेळेस काहीतरी इतिहास करणार आणि मथुरच्या जोडीला राजा वेगळा इतिहास करणार.
हो, मथुर पण हा,
काय वाटतं, काय सांगाल?
कारण तो बैल बी लय चर्चेतला बैल आहे.
हम्म हम्म
त्या बैलात जे बैल गळ्यात असलं, कारण गर्दी फार राहतीच त्या बैलाच्या पाठीमागं, भरपूर पब्लिक.
बर बर.
आता तुम्ही पेडगावला बघणारच किती पब्लिक राहते.
हो. हम्म हम्म कसा लागला तुमचा पायरा, कसा लागला बरं?
पायरा आता पाहिल्या ना, गाडी पळाली कोरेगावला, मग त्या हिशोबानं.
बर. कोणी आग्रह केला, राहुल बहिणी की?
आग्रह करायचं काही नाही, आता दोन्हीच्या मुळं झाला पायरा, त्यांना बोललं काय आपल्या मग.
मथुरला तसे टॉपचे पायरे लागले असते ना, म्हणून म्हणतोय बाबा, कोणी आग्रह केला नेमका?
हा, आता आग्रह कोणी सगळेच करते असं काही नाही, पण आता तो बी चांगला टॉप मधला नंदी आहे.
हां हां बर.
हा, त्याच्यातलं काही आग्रह करत विषय नाही कोणाचा बी.
आणि याच्यापूर्वी गाडी पळाली राजाची आणि मथुरची, ती गाडी पण चांगली पळाली होती.
चांगली पळाली, त्याच्यापेक्षा जास्तच पळणार आता गाडी.
हां हां
हा.
बर. बाकी राजाने दात काढला होता.
हा, राजाने एक दात काढायला होता वा, अजून पण दात काढला नाही दुसरा, एकच दात लावले अजून.
हां, अजून बी एकच दात आहे.
हा.
बर. शाकीर भाई, चर्चा चालू होत्या, तुम्ही पण बऱ्याच प्रतिक्रिया दिल्या की राजा विकायचा विकायचा, लोकांनी पण सांगितलं, पण पेडगावचं मैदान हे तुमच्या डोक्यात होतं आणि पेडगावचं मैदान झाल्याच्या नंतर तो निर्णय तुम्ही घेऊ शकता का?
नाही, अजून काही नाही डोक्यात. राजात काही आपल्या असं विशेष नाही का द्यायचाच म्हणून नाही इकलं आपल्याला काही नाही, आणि तसं विकासा म्हणून ठरलेलं असतं ना आता लोक, कवाचा राजा गेला असता पहिलाच, कारण राजाला एवढे फोन आले, लय भरपूर फोन चालू होते राजाला, पण आम्ही तेवढा काही असा निर्णय आमच्या घ्यायचा असता ना तेव्हाच गेला असता बैल.
हम्म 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 हम्म. तुमच्या दावणीला इथं गोठ्यावर भरपूर गोरे बघितले, किती गोरे बरं?
हा, आता बारके वासर भरपूर आहे, 7-8 वासर आहे.
आता एवढे काय करायचे वासर तुम्हाला? एक पुरतोय चांगला.
पुढं पाहिजे, पुढच्या भविष्यात पाहिजे
हा. म्हणजे राजा सम्राट गेल्यावर लगेच तयार करायचे का दुसरे?
लगेच, म्हणजे राजात गाड्यात पळायला पाहिजेच पुढं आदातला.
बर. आता गोठा तयार करताय शाकीर भाई आणि छान गोठा आहे, मला तरी वाटतं या
हा हा हा, अजून गोठा तुम्ही परत एकदा या मुलाखत घ्यायला, सगळं गोठा झाल्यावर मग तुम्ही बी
नाही हे गोठा तयार होण्याच्या अगोदर जर चांगलं नियोजन म्हणजे हे मित्रांनो बघू शकता वरती जवळपास किती बाय कितीचा गोठा आहे शाकीर भाई?
हे 72 बाय 30 आहे.
72 बाय 30चा गोठा आहे.
हा
आता गावापासून तुमचा गोठा इतका दूर आहे, 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असेल, मग गावाजवळच तुम्ही गोठा करा का नाही केला?
हा हा, आता शेतात सगळी सोय राहते बैलाची, त्याची पाण्याची, त्याची गावात शेटून काही मच्छर ते राहते, रानात वेगळेच सोय राहते, सगळे व्यवस्थित राहतं जागेवर.
हां हां बर. बाकी गोऱ्यांचं किती गाई गोठ्याला?
गाई आता 4 गाई आहे, त्याच्यासाठी दूध प्यायला.
म्हणजे ते सगळं गाईचं दूध इकडं घरी आणि तुम्हाला यांना बैलांनाच पाहिजे.
हा, फक्त घरी लिटर 2 लिटर, बाकी हेच पिते बारीक वासर.
हां.
हा,
चिमण्याचं काहीतरी द्या ना अशी माहिती, चिमण्या काय काय वाटतं, चिमण्या कोणात राहील, कोणाच्या गळ्यात राहील?
चिमण्या बी चांगलं टॉपचाच नियोजन आहे चिमण्याचा बी, मुंबईचा राहील नियोजन.
बर.
बर.
हा, मुंबई सांगितल्यावर लगेच कळणार तुम्हाला बी आणि पब्लिकला बी.
हा, म्हणजे बिनजोड मधला म्हणायचं तुम्हाला?
हा, बिनजोडचा बादशाह आहे.
बिनजोडचा बादशाह.
दोन्हीला बी बिनजोडचे बादशाह आहे, राजाला बी आणि चिमण्याला बी.
काय भानगड आहे बिनजोडच्या बादशाहवर सध्या ट्रस्ट आहे? कारण कालही आपण बघितलं
हा.
मथुर सोबत याच्यात बकासूर सोबत सर्जा कोणासोबत होता का सोबत? गोटचा सर्जा आणि मथुर गाडी पळाली.
हो,
म्हणजे बिनजोडचे बैल सध्या इकडे येऊन मार्केट करताय.
नाही पळतेच ना ते बैल, कारण नंदी पळणारेच आहे, त्याच्यातला काही विषय नाही.
हम्म हम्म
गोटचं पण सर्जा चांगला पळतो बिनजोडला, त्याला 3 फेऱ्यात पण एक नंबरलाच येतो.
बर. काय वाटतं, वेगळा इतिहास होईल का पेडगावच्या मैदानात?
होणार काहीतरी वेगळाच इतिहास घालणार पेडगावला.
कारण मागच्या वर्षी आपण बघितलं ज्या बकासूरला, जो दशम हिंद केसरी राहिलेला बकासूर आहे, त्या बकासूरला ऐन वेळेवर पायरा लागला आणि तो पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा लखन होता.
हा,
आणि दैवयोग असं की लखन आणि बकासूर यांनी त्या ठिकाणी मैदान गाजवलं, हिंद केसरी झाले. तर ह्यावेळेस पुन्हा काहीतरी चान्सेस आहे का छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वाट्याला हिंद केसरी मान मिळू शकतो का?
आता संभाजीनगरमध्ये पण आता आपले नंदी झाले हे 2-3, आता बरेच टॉपला आहेत 4-5, आणि तिकडचे पण बरेच आहे.
हम्म बर. हम्म हम्म
आता पेडगावचं सांगू शकत नाही कोण एक नंबर करीन, पण सगळ्याचे टॉपचेच नियोजन आहे, पण काही पण घडू शकतो.
बर
हा, असं काही नाही सांगून आपण एक नंबर करू असं काही नाही, पण टॉपचंच नियोजन राहणार पेडगावला सगळ्याची.
बर. हां हां बरं बरं, दाखवा थोडं शेड दाखवा शाकीर भाई.
शेडचं काय आता हे चालूच आहे काम, आता हे लाईट गेली, हे पाणी आला त्याच्यामुळे थांबलं ना, तर पत्र ठोकायचे होते.
हां, म्हणजे जिंकलेल्या पैशाचा योग्य वापर करताय बा तुम्ही, आहे की नाही?
हा, ते तर राजाच पैसेच त्यालाच काम करायचं.
त्याच्यावरच खर्च करताय, त्याचं खाणं पिणं असेल, आता त्याची राहायची सोय एवढी चांगली करताय.
हा, त्याच्यावरच खर्च करायचा पुरा. त्याचा आता पिकअपचा बी त्यालाच खर्च केला, पिकअपला बी लाख 1.5 लाख रुपये खर्च केला, त्याला बी कलर ते सगळं केलं, बॉडी बनवली मागून, आणि शेडचं पण काम केलं.
पिकअप बी तुम्ही बनवले आता. हां हां बर. आता किती खर्च येणार बरं याला शेडला? अंदाजा तुम्ही आता कोटेशन काढला असेल.
शेडला 5 लाख रुपयाच्या वरच जाणार, 5-6 लाख, 5-6 लाख रुपये जाणार.
5 लाख रुपयाच्या वर खर्च आहे. एवढे कमवले का राजाने?
हा, मग जास्त कमीली.
जास्त कमवले.
हा,
आणि अजून एक गोष्ट याच्यात बघायला मिळते शाकीर भाई, आपण गोठे बघतो तर पत्राचे शेड टाकून त्या ठिकाणी ते गोठे राहतात, पण तुम्ही ते पत्राच्या खाली जी मॅट लावताय एक वेगळ्या पद्धतीचा, ते कशासाठी लावता थोडं दाखवा ना.
त्याला इन्सुलेशन म्हणतात त्याला, आता नवीन प्रकारचं निघेले, त्या हिशोबानं असं गरम होत नाही, काही नाही, तापत नाही, त्या हिशोबानं लावायचं चालू आहे ते काम.
हां हां बर. हे कोणी आयडिया दिली तुम्हाला? कोण?
आपले अमोल भाऊ इंजिनियर राठोड पळशीचे, त्याच्या हिशोबानं चालू आहे सगळं गोट्याच काम.
बर. हां हां बर.
नाही तर असं चालू तात्पुरतं काम केलं असतं तर एका दिवसात शेड झाला असता तयार.
आता ही
हे बंडल पडेल.
हे जे मॅट आहे आता यांनी काय होतं म्हणे तुम्ही
यानं तापत नाही अजिबात.
पत्र पत्र गरम नाही होणार पत्र.
हा आपला सलापाच घर कसं आहे त्या पद्धतीनं असं अजिबात गरमी होत नाही.
हां हां बर,
उन्हाळ्याचं असं थंड राहत आणि हिवाळ्यामध्ये पण असं गरमाट सारखं देतात ते.
चांगल्या प्रकारे, हा नक्कीच चांगल्या प्रकारे ते म्हणजे गरमी थांबून ठेवाल आणि बैलांना त्याचा फायदा होईल कुठेतरी.
हो हो, लय मोठा फायदा होणार.
शाकीर भाई, हे जे टावर गेलेले लाईटचं, याने काही त्रास?
नाही, अजून त्यांना काही त्रास नाही आपल्याला.
आता इतका मोठा तुम्ही कुट्टी भरून ठेवली, स्टॉक करून ठेवला, हा वर्षभरासाठी राहतो?
हा नाही नाही, हे काय 4-3 एक महिने, 3-4 महिने पुरते ना, 3 महिने लय झाले.
बर शाकीर भाई, थोडं आता आपण काय म्हणता ना, जुनं ते सोनं, आता जुन्या वास्तूकडे जाऊ आपण.
हा हा
जुना गोठा आपण बघितलेला आहे, प्रेक्षकांनी बघितलेला आहे. मित्रांनो, हा जुना गोठा आहे शाकीरभाईचा. या राजा सम्राट राजा इथं बांधला जात होता आणि बाजी शार्दूल ज्या ग्रुपच्या नावाने शाकीरभाई गाडी पळते, तर त्या बाजी शार्दूलने पण इथं दिवस काढलेले. आणि हा जुना गोठा आता या जुन्यातून इकडं एवढी मोठी वास्तू तयार करताय. जवळपास 5 ते 6 लाख रुपये खर्च करून हा राजासाठी गोठा तयार होतोय. आणि गोठा दाखवायचा नव्हता, मुलाखत फक्त ही पेडगावच्या मैदानापुरती मर्यादित होती. तर गोठा दाखवायचं कारण म्हणजे की बैलावर खर्च करताय हे दाखवणं गरजेचं आहे. कारण की फक्त गुलाल घेणं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे बैल तिकडे येऊन गुलाल घेताय, नंबर करताय, अशातला भाग नाही, त्याच्यावर खर्च पण होतोय.
हा, या इकडे.
शाकीर भाई, आता हे तुमच्याकडे किती गोरे, यांचे नावं सांगा ना, थोडक्यात नावं सांगा.
आओ इधर आओ. ये सुलतान आहे,
हा बर,
ये सर्जा.
हा सरजा.
हा
हे सगळे जोमातच दिसत इथं, सगळेच रक्त सळसळ करत. हा, हे काही गोरा नाही शाकीर भाई. हे मित्रांनो नवल आहे की आल्यापासून बघतोय आता, म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर शाकीर भाईचं पोरग जे आहे ते पोरग, त्या पोराचं रक्त बी गरम आहे.
इधर. नाही रे.
एकही गोरा असा नाही की तो शांत आहे. यांचे नावं सांगा आता थोडक्यात.
हा ते बारके वासर याचे काही नाव ठेवलेले नाही.
नावं ठेवले नाही. हे तुमचा हा खरेदी विक्रीचा व्यवसाय हा.
हा हे जसे पाहिले तसे नाव ठेवायचे याचे.
बर,
हा
त्याचं सांगा नाव.
हे बाजी आपला बिनजोडचा बादशाह.
जुना बाजी, बिनजोडचा बादशाह. बर, अजून तो एक बाहेर होता तो दाखवा, तो जो जास्तच उतावीळ होता ना तो दाखवा.
ते हे गाई आहे त्याच्यासाठी.
गाई त्यांच्यासाठी.
हम्म हम्म
हा, या दुधाच्या गाई ह्या बघितल्याच अगोदर मित्रांनो, मागच्या मुलाखतीत मागच्या गोठ्यावरचा जो व्हिडिओ होता त्याच्यात संपूर्ण आपण गोठा दाखवलेला आहे जुना.
हम्म
पण आज मुद्दामून दाखवायचा आहे की जुना गोठा हा छोटा जलवा, छोटा जलवा ना.
हम्म.
बर,
तो पलीकडचा वजीर.
कोणतं मारता सांगा, नाही तर मुलाखत राहायची इथंच बरं का.
नाही नाही, मारत नाही. या काय मारून मारून मारतीन एक ठिकाणी, कितीक मारतीन,
आपण ती मुलाखत लेट होऊन जाईल ना प्रेक्षकांना बघायला.
नाही होत लेट.
बकरी पण आहे.
हा बकऱ्या पण आहे.
अरे, हा पक्षा मित्रांनो, हा पक्षा.
हा पक्षा.
आणि त्याचं काय नाव ठेवलं?
टायगर.
हे टायगर लय जल्ला दे, टायगर अजून कोणालाच धरू देत नाही आमच्या भातावर नाही टायगर अजून.
हा, तेच किती कधी कधी घेतला तुम्ही?
हे सलगरून आणला आम्ही आता.
हा,
हा 85,000ला.
85,000 खरेदी केली.
हा लय गरम आहे.
कसं चेक करता बरं तुम्ही? आता एवढी मोठी खरेदी केली, आता छोट्या वयातच किती वय असेल त्याचं?
वय काय त्याचं 3-4 महिन्याचा आहे तो.
3-4 महिन्याचं आहे. तुम्हाला त्याचं सगळं भविष्य कळालं का तुम्ही एवढी मोठी खरेदी केली, एवढे मोठे पैसे टाकले?
तर कळालं म्हणजे आता गरम आहे, पावर आहे, सगळं फाउंडेशन ते बघून घ्यायचं, बाकी काही नाही.
हां हां,
हा वजीर. हा भावी हिंद केसरी.
बर. एक से बडकर एक गोरे आहे मित्रांनो. अशी दावण क्वचित तुम्ही बघितली असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुका, तळेगाव. आणि दुसऱ्यांदा आपण राजा सम्राटचा गोठा हा दाखवतोय तुमच्यासाठी. तर हा जुना गोठा आहे आणि या जुन्या गोठ्याच्या अगदी बाजूला शाकीरभाई इथं नवीन गोठा निर्माण करताय. राजा तिकडे दिसतोय तुम्हाला गोठ्यात. या शाकीरभाई, थोडं काय सांगाल अजून, काय नेमकं कधीपर्यंत गोठ्याचं काम पूर्ण होईल?
गोट्याचं काय आता वर्ष पत्र ते मारणे अजून 8-10 दिवस लागतील, 8 दिवस.
बर, लवकरच नवीन गोठा लोकांना बघायला मिळेल.
हा नवीन गोठा अजून गावानी ते बनल्या का मग व्यवस्थित होऊन जाईल सगळं.
हां हां, थोडं दाखव ना परिसर तुमचा. हे काय पाठीमागे इथं?
हे असंच आपलं ते कामाला माणूस आहे ते राहत त्याच्यात.
बर, इकडे तुमचं घर आहे.
हा
आता ते पण एक विशेष सांगावंसं वाटतं की जनावरांसाठी तुम्ही इतका पैसा खर्च करून राहायला जागा बनवताय आणि तुमचं घर पत्र्याचं आहे, साधं घर आहे.
हा हा साधा घरी
मला थोडंसं बाहेरून आपण प्रेक्षकांना दाखवू, थोडं बाहेरून दाखवा फक्त प्रेक्षकांना. किती जुनं घर आहे शाकीर भाई, किती जुनं घर आहे?
जुनं आहे आता, पहिलंच पूर्वीचं बांधलेले.
हां हां,
हा
ह्या गाड्या जिंकलेल्या गाड्या दिसत्या.
हा बैलांना जिंकेल गाड्या.
बर मित्रांनो, हे जुनं घर आहे शाकीर भाईचं, अजूनही याच घरात आहे.
बर. काय सांगाल शाकीर भाई, तुमच्या म्हणजे तळेगाव मधला जो नामांकित नंदी देवाबाई हा पण तयार झालेला आहे पेडगावच्या मैदानासाठी.
हा, आता देवाबाई बी <clears throat> बऱ्याच दिवसांना त्याला मार लागेल होता, पायाला जरा प्रॉब्लेम होता.
हम्म हम्म बर.
आता होईल बैल ओके. आता बघू पेडगावला पाळणार आहे बैल.
पेडगावच्या मैदानात काहीतरी होईल कारनामा होईल.
हा होईल आता काहीतरी बैल. आता अजून काही लंगडत नाही काही नाही, आता बैल ओके.
हम्म.
तर चांगलंच पळू राहिला बैल, रेशाल ते काढली होती.
बर.
हा
देवाबाईच्या काळात तुमच्या घरातले तुमच्या दावणीचे नंदी पळताना दिसतील आपल्याला?
दिसतील पाहताना. आता बैलाला प्रॉब्लेम होता त्यामुळं आता ते बैलच नाही पळाला त्या हिशोबाने.
बर.
त्याच्या अगोदर chimnya पळाला होता त्याच्या गळ्यात.
हम्म हम्म. पेडगावच्या मैदानासाठी काय शुभेच्छा द्याल सगळ्यांना, गाडी मालकांना?
पेडगावच्या मैदानात आता <clears throat> सगळ्यांनाच
काय बा नेमकं प्रेक्षकांना काय तुम्ही शुभेच्छा द्याल, काय आवाहन कराल?
अभी सब पब्लिक को ये बोलना है हमारा, <laughs> थोड़ा हिंदी में बोलता.
हम्म. बोला बोला, हिंदीत बोला, काय अडचण नाही.
अभी सभी अच्छे अच्छे बैल आने वाले हैं सब टॉप के, और पब्लिक को भी सबको मजा आएगा देखने में भी.
बर. हां हां.
पेड़गांव मैदान जैसा मैदान ही नहीं होता कहीं भी.
बर.
हाँ, सबने पब्लिक ने उसका आनंद लूटने का और पे हिसाब से जिसकी उसकी जिम्मेदारी पे आने का और अपनी जान की भी कुछ परवाह करने की, अपने पीछे भी कौन है क्या है वो हिसाब से देखने का मैदान.
बर. बर.
हाँ.
शाकीर भैया, शेवट जाता जाता प्रेक्षकांना एक व्यक्ती आपण दाखवू.
हाँ.
बॅनरच्या खाली एक नाव असतं तुमच्या, अमोल राठोड म्हणून इंजिनियर.
हाँ.
ती व्यक्ती आज तुमच्या सोबत आहे, तुमच्या गोठ्यावरती आहे.
हाँ.
आणि योगायोगाने ती आज आमच्या मुलाखतीत आहे. बऱ्याच दिवसानंतर माझ्या मते तुम्ही एखाद्या मुलाखतीत आला असाल.
हो.
किती दिवसाने?
वडगाव हवेलीच्या मैदानानंतर जवळपास.
बरं. काय संबंध आहे तुमचा ते सांगा पहिले, शाकीर भाई आणि तुमचा.
आमचे म्हणजे असं मित्रच आहे, पण असं म्हणू शकतो आपण ब्रदर फ्रॉम अनदर मदर असं म्हणू शकतो आपण.
हां. बर.
आणि म्हणजे आमचे पारिवारिक संबंध आहे, मैत्रीचे संबंध आहे.
इतकं कसं संबंध हो की बॅनरवर दुसऱ्याच नाव सोडून तुमचं नाव आहे डायरेक्ट?
<laughs> बॅनर म्हणजे काय, आता रिलेशन आहे आमचे चांगले, बाकी काय नाही असं त्यांचं मोठे पण म्हणता येईल.
हा हां हां. काय किती दिवसापासूनची यारी दोस्ती तुमची?
जुनी आहे, म्हणजे बरीच जुनी आहे.
हम्म.
असं काय एक ते म्हणजे तसं बघितलं तर आता ते लहानपणापासूनच बैलगाडी क्षेत्रात आहेत आणि आम्ही असंच मैदान बघायला जायचो नेहमीपासून, आधीपासूनच ओळख होती, अशी साधारण ओळख होती आधी.
बर. हम्म हम्म. बर.
एक 5-6 वर्षापूर्वी एक बिनजोडचा बैल होता त्यांच्याकडे, सम्राट नावाचं, आणि माझ्याकडे एक टिकली नावाचा बैल होता काळा.
बर.
मग ते आम्ही पैऱ्यात पळायला नंतर म्हणजे आमची चांगली मैत्री झाली आणि एक 5-6 वर्षापासून म्हणजे संबंध एकदम घनिष्ठ झाले.
आज बऱ्याच गोष्टी तुमच्या एकमेकाला शेअर होतात.
बऱ्याच म्हणजे सगळ्याच, असं काहीच नाही आहे जे त्यांना माहीत नाही माझ्या म्हणजे माझ्याबद्दल.
सगळंच माहीत राहतं आम्हाला.
आणि असं
आमच्याबद्दल बी त्याला सगळं माहीत राहतं आणि त्याच्याबद्दल आम्हाला सगळं माहीत राहतं,
म्हणजे
तुम्ही तुमचं नाव सांगा आता.
असं काही नाही.
सगळे लोक पाहता, पण तुम्ही नाव सांगा तुमचं.
माझं नाव इंजिनियर अमोल राठोड.
हां,
असं आहे ना की ते त्यांचं राहणार पळशी शहर, तालुका जिल्हा संभाजीनगर.
राहणार राहणार. बर.
तसं मी पेशन इंजिनियर आहे.
हां,
बैलगाडी क्षेत्रात मी बरेच वर्षापासून हे नाद आहे, यांच्यामुळं अजून जास्त लागला.
बर.
आणि हा नाही, यांच्यामुळे जास्त लोक
त्यांच्यामुळं लय लोक नादी लागले.
आणि ते आपलं गोठ्याचं काम बी आहे ना,
नाही.
हां हां
त्याच्याच सगळ्या प्लॅनिंगमुळे चालू आहे, त्याच्या हिशोबानं चालू.
हा म्हणजे मीच थांबवलं होतं गोठ्याचं काम करायला बरेच दिवसापासून नाही का.
हां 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 हां.
तर बऱ्याच दिवसापासून गोठ्याचं काम करायला थांबवलं होतं आणि एक म्हणजे वेळ येऊ दिली, चांगल्या गोठ्याचं प्लॅनिंग डोक्यात होतं, त्यानुसार आता ते एक्झिक्युशन चालू आहे.
हम्म हम्म. बरं, राजाविषयी सांगा थोडक्यात. आता राजासोबत तुमचे एवढे संबंध आहे, राजाच्या मालकासोबत आहे, राजाविषयी सांगा.
हा, राजाविषयी म्हणजे काय आहे ना की राजा लहान होता तेव्हा म्हणजे त्याची एक मोठी स्टोरी आहे.
हम्म.
राजा लहान होता एक एक
चला तिकडे घेऊ ना.
चला चला,
एक बार सेट होती ना.
काय सांगा. राजा जवळ चालू, राजाची स्टोरी सांगायची आणि काय स्टोरी ती की लोकांना माहिती नाही.
राजाची स्टोरी अशी, आता सगळ्याच बैलाची स्टोरी असते.
हां हां.
काय होतं ते नवीन बैल म्हणजे वासरू असला की ते चालू केला ना तर शाकीर भाई जाकीर भाई असतील ते व्हिडिओ शूटिंग असले टाकतात मला.
हम्म हम्म. बर.
मग ते टाकल्यावर विचारतात कसा पळाला भैया, कसा नीच पळाला.
हम्म हम्म.
राजाच्या बाबतीत असं झालं, सुरुवातीला एक फेरा काढला, शाकीर भैया म्हणतात कसं काय पळाला, म्हणलं मला काय आवडलं नाही.
बर.
मग दुसरा फेरा परत काढला, दुसरा फेरा ते मला काय आवडलं नाही.
हम्म हम्म.
मी शाकीर भाईला म्हणलं तुमच्याकडे डिझेलला पैसे नसतील तर मी देतो, याला सोडून या, मला काय आवडत नाही आहे.
हां हां हां.
मग त्याच्यानंतर तिसऱ्या फेऱ्यात पळाला, म्हणजे घोड्यात 1000 फूट जवळपास अंतर होतं, घोड्यासोबत पळवला होता.
हम्म हम्म.
तर घोड्यासोबत पळाल्यानंतर 1000 फुटावर पण एकदम घोड्याची लेवल पळाला.
बर.
मग आवडला मग एकदम, म्हणजे नाही का पाहिजे तसा पळाला बाबा.
हम्म हम्म.
म्हणजे सुरुवातीला असं होतं त्याला रतीब वगैरे तेवढा नव्हता, त्याच्यामुळं कदाचित कमी पळत असेल, पण नंतर मग रतीब वगैरे वाढवला आणि नंतर मग चांगला पळायला लागला.
बर. बर.
चांगला पळाला सुरुवातीला शंकरपटात हाकलला.
हम्म हम्म.
शंकरपटात हाकलायला म्हणजे बऱ्याच लोकांची नाही का, मीच स्वतः फोन करायचो खूप लोकांना की बाबा आम्हाला राजाला बैल द्या.
हम्म हम्म.
लोक काय बैल लवकर द्यायची नाही. राजा शंकरपटात 2-3 वेळा नंबर केला आणि त्याच्यानंतर मग सम्राट आणि सुलतान गेलेले होते पळायला आपल्या वडकीच्या मैदानात.
बर.
मग येता येता मी शाकीर भाईला म्हणलं आपल्याला काय करायचंय ना, सम्राट आणि राजाच हाकलायचे तिकडं, सलबतपूर म्हणून मैदान होतं तिकडे.
बर, ते नियोजन तुमचं होतं मग?
नियोजन म्हणजे काय आहे, कोणतंही नियोजन आमचं शेअर करूनच होतं, असं काही नाही. जरी मी समजा हा जरी मी
हेळून मिळून असतं. काय कारण हो मग सोशल मीडियाच्या आडमध्ये तुम्ही नाही आहे बा, सोशल मीडियावरती नाही फोकसमध्ये?
काय होतं ॲक्च्युली माझं प्रोफेशन वेगळं आहे आणि मी बाबा म्हणजे आता लोकांचा समज असा होता ना की हे यांना विचारल्याशिवाय काय करत नाही बाबा, आणि ह्यांना सांगितलं की म्हणजे त्यांच्याकडे काय पायरा वगैरे असेल काय असेल तर ते होईल बाबा असं नाही का.
बरं. हम्म हम्म बर.
मला काय फोन उचलणं होत नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो काय कोणाचे फोन उचलत नाही आणि सोशल मीडियापासून दूर राहतो.
हम्म हम्म बर, म्हणजे हे कारण होतं. इंजिनियर अमोल राठोड जे नाव बॅनरवर लागतं, राजाच्या नावाखाली लागतं, ते नाव आज अलिप्त होतं सोशल मीडियात, तर ते आज बऱ्याच दिवसानंतर फोकसमध्ये आलं. काय सांगाल पेडगाव मैदानाविषयी?
पेडगाव मैदानाविषयी, पेडगावचं मैदान बघितलंय, पेडगावच्या मैदानाविषयी बरंच ऐकलंय. पेडगाव म्हणजे नाही का एकदम सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात प्रतिष्ठेचं मैदान म्हणतात ना, तसं ते प्रतिष्ठेचं मैदान आहे आणि म्हणजे एकदम उत्तम उत्कृष्ट नियोजन असतं तिकडे.
बर. हम्म बर.
आणि यावेळेस जे नियम अटी त्यांनी लावल्या पंच कमिटीने त्या पण म्हणजे चांगल्या आहेत बा, म्हणजे
हम्म हम्म
या वर्षी
सर्वसामान्य बैलावर कधीच असा अन्याय होणार नाही अशा प्रकारच्या अटी आहेत.
हम्म हम्म
आणि जो खरंच म्हणजे नाही का आपण म्हणतो की बाबा चारी खांदी पळणारा बैल जो कोणता असेल तो ओरिजिनल म्हणजे खरा हिंद केसरी आपल्याला बघायला मिळेल
ओरिजिनल. तिथून
खरा
पेडगावला.
बघायला.
हिंदकेसरी ओरिजिनलच होणार तिथं पेडगावला आता.
बर.
हा, आता हिंदकेसरी सगळेच झाले, पण हे हिंदकेसरी ते वेगळंच
हम्म हम्म
हा म्हणजे आता काय मला तो ती गोष्ट समजा
राहणार, कारण गटापासूनच चांगली लढत राहणार.
हम्म हम्म
कोणाची चिठ्ठीवर भाऊ तू आपल्या गटात हाणू नको, हे आपल्या गटात हाणू नको, हे विषय तिथं चालणारच नाही अजिबात.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं काम ते केलं पंच कमिटीने, चांगलं काम केलं की असं नाही का बाबा म्हणजे नाही का आता समजा एखादा चांगला बैल असला गटात की लोक बैल गाडी हाकलायची नाही किंवा कडल लागली तर गाडी हाकलायची नाही, तेव्हा ह्या गोष्टीवर आळा बसेल आणि जो बैल म्हणजे चारी खांदी पळणार तोच बैल हिंद केसरी होणार.
बर. हम्म हम्म बर. 100%.
हा
नियमाटी सगळ्यात चांगल्या आहे आणि समालोचक मोरे सरांचं ते आयोजित मैदान आहे, त्याच्यामुळं जे
हो, आणि
मोरे सरकारनं असं केलेलं आहे.
हजारो मैदान जो माणूस पाहतोय तो मैदान त्या माणसाच्या नियोजनात ते मैदान तयार होतंय म्हटल्याच्या नंतर काहीतरी वेगळं घडणार.
हा,
नाही काय होतं, मोरे सरकारनं एक रीत घालून देतात बा, बैलगाडी क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन करायचं असेल तर ते रीत घालून दिली.
हम्म हम्म बरोबर.
तर अशी रीत म्हणजे सगळ्यांच्याच अपेक्षा आहे बा.
हम्म हम्म
थोडा दिवस काही लोकांना त्रास होईल, पण अशी रीत जर म्हणजे प्रत्येकच मैदानात असली तर आपण म्हणू शकतो की म्हणजे बरेच अंधारातले नंदी पण उजेडात येतील बा.
हम्म हम्म 100%. शाकीर भाईकडे माईक द्या थोडासा.
शाकीर भैया, chimnya आणि राजा आता यांचा पायरा तर झालेला आहे जवळपास.
हा.
सम्राटचं काय नियोजन असणार?
सम्राटचा बी पायरा होईल. सम्राट बी आदतमध्ये घरच्याच वासरात पाळणार आहे.
बर.
एक नवीन वासरू घ्यायले, शेमराजासारखा आहे.
हां. बर.
हा, तो पण चांगला पळतो.
चांगला पायरा लागला.
आदतमध्ये पाळणार आहे सम्राट. ओपनचं पण नियोजन झाल्यासारखंच आहे सम्राटचा.
बर.
हा.
सध्या एक म्हणता येईल आपल्याला शाकीर भैया की थोडासा कालखंड बघितला आपण तर थोडासा बॅड पॅच चालू आहे. मग राजासाठी असेल, सम्राटसाठी, चिमण्यासाठी. चिमण्या पण कुठे 2 नंबर करतोय, ज्या चिमण्याकडून अपेक्षा नाही. तर ह्या जो गॅप दिला तुम्ही, जवळपास आता 8 दिवस झाले असेल आणि पुढचे 8 दिवस, तर हे जे 15 दिवस, 15 ते 16 दिवसाचा जो गॅप आहे, त्या गॅपमध्ये तुम्ही चिमण्याला तयार करताय का?
हा. आता सगळ्यालाच मेहनत राहते आमची. गाडीन मार खाव का काही बी हो, हे चढ उतार चालूच राहतं बैलगाडी क्षेत्रात.
बर. नाही नाही, पण ह्या 15 दिवसाचा जो अंतर आहे, या अंतरात तुम्ही चिमण्याला तयार करताय का?
हा, रेशल ते काढले ना आता.
बर.
हा, दोन्हीचे पण चिमण्याचा बी राजाचा पण दोन्हीचा फेरा काढलेला आहे.
कारण आपण बघतोय. बर.
हा, तिकडं मैदानात जाणं झालं नाही ना, मग त्या हिशोबाने इथंच एक रेशल काढून ठेवली.
बर.
थोडे याच्यावर राहतील बैल, जाम होणार नाही.
आता आपण बघतोय नामांकित जे नंदी आहे, नामांकित बैल आहे, ते मैदानात पळताय, नंबर घेताय. तुमचे म्हणजे आपल्या मराठवाड्यातले बैल तिकडे जात नाही सध्या, तर त्याचं कारण हे आहे की त्यांना थांबून ठेवायचं आणि एकदम बाहेर काढून पॉकेट धमाका द्यायचा.
हा, मैदान मोठं आहे, चांगला धमाका व्हायला पाहिजे.
हां, बरं, नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत होते शाकीरभाई, राजाचे मालक आणि चिमण्या सम्राटचे नियोजन करते, एक नामांकित गाडा मालक, नामांकित जॉकी. आणि शाकीरभाईचा हा होता गोठा तयार होतोय लवकरच. पुन्हा एकदा पेडगाव मैदान झाल्याच्या नंतर हा गोठा कसा तयार होतो या बाबतीत आपण सखोल पुन्हा एकदा व्हिडिओ करू. धन्यवाद. जय शिवराय.